शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही जाणार आहे रायगडला आणि ही आहे आमची फॅमिली ट्रिप आणि आम्ही खूप धमाल करणार आहे. आता आपली ट्रॅव्हलर आली आहे, चला मग आता आपण जाऊया.
आता सकाळचे साडेपाच वाजलेत. आता आम्ही घरून निघालोय. आता आमची ट्रॅव्हलर आली आहे. इथे आमचे काही फॅमिली मेंबर्स यायचे बाकी होते, म्हणून आम्ही इथे वेट करत होतो. तोपर्यंत इथे आम्ही काही फोटोज काढले. सगळे आले आणि निघालो. आम्ही खूप उत्साही होतो. इथून आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही कोथरूड मुळशी मार्गी निघालो. आम्ही सगळ्यांनी खूप डान्स केला. आम्हाला खूप मजा येत होती.
आता सकाळचे दहा वाजले होते. आम्ही जेवण करण्यासाठी थांबलो होतो. सगळ्यांनी म मस्त जेवण केलं. इथे पावसाचे वातावरण झालं होतं. खूप सगळे ढग आले होते. इथे सुद्धा आम्ही काही फोटोज काढले. आम्ही पारंपरिक पिपाणी सॉन्ग लावलं होतं. आम्ही सगळ्यांनी मस्त डान्स केला. इथे आम्ही आमची गाडी पार्किंगला लावली आणि गडावर जाण्यासाठी निघालो. गडाच्या पायथ्याशी शिरकाई देवीचं मंदिर आहे. तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि निघालो.
गडावर जाताना काही छोटी छोटी दुकाने आहेत, तिथे आपल्याला महाराजांच्या नावाचे टी शर्ट, पाण्याच्या बॉटल्स, खाण्याच्या काही वस्तू आपल्याला मिळतील. गडावर जाण्यासाठी तीन मार्ग आहेत. पहिला नाणे दरवाजा, दुसरा चित्त दरवाजा आणि तिसरा रोपवे. आम्ही चित्त दरवाजाने वर निघालो. हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगामध्ये रायगड जिल्ह्यातील महाड या ठिकाणापासून सुमारे पंचवीस किलोमीटर आहे. रायगडाचे प्राचीन नाव रायरी असे होते. सोळाव्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाचे स्थान महत्त्व पाहून याला स्वराज्याची राजधानी बनवले.
अशा पद्धतीने इथे सगळेजण गळाटून बसलेले इथं. दळवी पाहुणं कना कना पुढे चाललेले इथे.
आता जो आवाज तुम्ही ऐकला तो आहे आमच्या महेश काकांचा आवाज.
अशा पद्धतीने.
तुम्हाला आमच्या महेश काकांचा आवाज कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही इथे थांबलो होतो. इथून खालचा व्ह्यू असा दिसत होता. खूप मस्त डोंगर, छोटी छोटी घरं आणि रस्ते तर खूपच छोटे दिसत होते. हे आहेत आमचे मामा मामी. यांचं आत्ताच नवीन लग्न झालंय. यांच्या लग्नाचे व्लॉग्स तर तुम्ही पाहिलेच असतील. आम्ही सगळे खूप दमलो होतो म्हणून आम्ही थोडा वेळ बसलो होतो, पाणी पिलो आणि परत चालायला लागलो. हा आहे हत्ती तलाव. हत्ती तलावाचे विशेष महत्त्व असून छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलेल्या पाणी नियोजनामध्ये या तलावाची महत्त्वाची भूमिका आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
नमस्कार. बघा.
हाय. शूटिंगच्या नादात मी नको पडायला खाली घसरून, नाही तर कॅमेरा राहायच्या वरून मी जायचो खाली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. चला.
हा आहे महादरवाजा. इथे आम्ही तिकीट काढण्यासाठी थांबलो होतो. आता आम्ही गडावर पोचलो आहोत. गडावर जे शिरकाई देवीचं मंदिर आहे तिथे आम्ही दर्शन घेतलं. आपल्याला महादरवाजा, नाणे दरवाजा, श्री शिरकाई देवी मंदिर, जगदीश्वर मंदिर, महाराजांची समाधी, टकमक टोक आपल्याला पाहायला मिळेल.
हा आहे रायगडाचा
हा आहे होळीचा माळ. पूर्वी शिमग्याच्या दिवशी इथे होळी खेळली जायची.
हा
एक मोठी होळी पेटवली जायची आणि महाराज स्वतःच्या हाताने यात नारळ टाकायचे आणि मग आजूबाजूच्या सगळ्या गावात होळी पेटवली जायची.
होय.
होळीच्या माळावर जी महाराजांची मूर्ती आहे तिथे आम्ही दर्शन घेतले आणि नगारखान्याच्या दिशेने निघालो.
स्वराज्याचा हा भगवा ध्वज.
हा आहे नगारखाना. अतिशय भक्कम असं याचं बांधकाम आहे. पूर्वी इथे सनई, चौघडे, नगारे वाजवले जायचे. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता. जय शिवराय.
पांडी तिसरी पायरी म्हणजेच माझा ताना आणि चौथी पायरीवर चढतो माझा प्रतापराव गुजर. महाराज वरती गेले. काशीच्या गागा भट्टाने पुढे होऊन महाराजांच्या डोक्यावरती सप्त नद्यांच्या पाण्याच्या शतशत धारा सोडल्यात. महाराजांचा विधिवत अभिषेक होऊन महाराज सुवर्णाच्या सिंहासनारूढ झाले. नंतर या ठिकाणी तीनशे पन्नास वर्षापूर्वी काशीच्या गागा भट्टाने महाराजांच्या डोक्यावरती छत्र धरताच्या दरबारामध्ये बुरजुगदाराने एकच ललकार दिली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिव छत्रपती की जय. राजा शिव छत्रपती की जय.
ए थांबा. तर इथं मस्तपैकी पाऊस येत आहे आता आणि हे दोघं भाऊ बहीण आहेत, ट्विन्स आहेत हे दोघं. अरे वा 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 वा.
आम्ही सगळे फिरून आलो. इथे बसलो होतो. मस्त पाऊस सुरू झाला होता. खूप छान वातावरण झालं होतं. आम्ही गेलो त्या दिवशी फार गर्दी नव्हती. हा आहे आमचा मयूर दादा. हा सारखा आरशातच बघत असतो आणि आत्तासुद्धा मोबाईलमध्ये वा बघून केस व्यवस्थित करत आहे. ही आहे माझी अनुजा मावशी. आम्ही तिथे बसलो. अचानक पाऊस आला म्हणून मी पावसात भिजण्याचा आनंद घेतला.
मी आता भिजले.
नगरखान्याच्या पाठीमागे राजांचा राजवाडा आहे. महाराजांच्या वाड्याशेजारी अष्टप्रधानांचे वाडे आहेत. अष्टप्रधानांच्या वाड्याच्या बाजूलाच गंगासागर तलाव आहे. जेव्हा महाराजांचा राजाभिषेक होता तेव्हा सात नद्यांचे पाणी आणले होते, ते याच तलावात सोडले होते. या तलावाची एक खासियत अशी आहे की यातलं पाणी कधीच आटत नाही.
लय अवघड. तुम्ही तर उद्या पाच वाजता जाणार आहे वाटते.
गेलो असतो आता गपक्यात.
अस्ते कदम अस्ते कदम महाराजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गापती गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित शास्त्र सशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
ही आहे शिवकालीन बाजारपेठ. तुम्ही पाहू शकता याची उंची थोडी जास्त आहे, कारण पूर्वीच्या काळात घोड्यावर बसून बाजार केला जायचा, त्यामुळे त्याची उंची थोडी जास्त आहे. आता आम्ही चाललो आहोत जगदीश्वर मंदिराकडे. हे आहे जगदीश्वर मंदिर. महाराजांनी खूप दूरदृष्टी ठेवून बांधले होते. हा जगदीश्वराचे मंदिर आणि वरती मशिदीची रचना केली होती, कारण शत्रू जरी आले तरी त्यांना असं वाटलं पाहिजे की ही मशीद आहे. पूर्वी महाराज रोज सकाळी या मंदिरात यायचे आणि महादेवाला अभिषेक घालायचे. आम्ही मन मंदिरात गेलो आणि दर्शन घेतलं. मंदिरात खूप अंधार होता, आम्हाला टॉर्च लावावा लागला. त्यानंतर आम्ही थोडा वेळ बाहेर बसलो. अचानक खूप ढग आले.
जगदीश्वराच्या मंदिरासमोरच महाराजांची समाधी आहे. तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी गेलो तेव्हा तिथे गाईड महाराजांची विषयी माहिती सांगत होते.
फक्त दगड तेवढा
खूप जोराचा पाऊस सुरू झाला. खूप थंड हवा सुटलेली.
महाराज या शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं तर रायगडचं वाचू शकलो नाही, रायगडचं वाचू शकलो नाही तर त्यांच्या बापदाद्यांच्या होते ना, त्यावर बसून त्याने राज्य केलं. काहीने अहो काहीने तर बापांच्या गाद्या हिसकावून घेतल्या.
आम्ही समाधीचं दर्शन घेतलं आणि निघालो.
हरवले घरी जावा.
येताना आम्ही चालत आलो होतो.
तिकडे कुठं चाललोय आपण?
चालून चालून सगळे खूप दमले होते, म्हणून आम्ही जाताना रोपवेने जाणार होतो.
तिकडे चाललोय, तिकडे.
आम्ही रोपवेकडे निघालो. आम्ही पहिल्यांदाच रोपवेमधून प्रवास करत होतो. आमचा अनुभव खूप छान होता. तशी मनात कुठेतरी थोडीशी भीती होतीच. आमची ही रायगडची ट्रिप खूप मस्त झाली. असा राजा पूर्वी कधी झाला, पुढे कधीही न होणार. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कायम गर्जत राहणार. मुजरा आहे माझा त्या राजाला. रायगड हा धर्तीवरचा जणू स्वर्गच आहे. इथे प्रत्येकाने एकदा तरी यावं आणि आपल्या डोळ्यांनी स्वर्ग सुख अनुभवावं.
रायगड रोपवे
कसलं धबधबे आणि ते दिसतं तिथनं.
यांना वरचे दिसनात ना.
दिसतंय की सगळं खाली. वाव.
कुठे?
हो का इकडे इकडे तुम्ही नका उठू, तुम्ही तिथंच बसा, ह्याच्यातच या.
वाव. काय नाही, काय नाही होत त्याला. काय
इकडून काढा आणि इकडचं. नाही, उठू नका ते बाबा म्हणलं आहे इकडं हालू नका.
काय बी नसलं तर. वाव, किती मस्त वाटतंय ना.
हे असलंच पाहिजे असं गावाला जायला. नाही गोऱ्या होय. लय हळूहळू जातं काय असं?
मग
मग काय होय. सगळं बघायला ते नको.
तुम्हाला आमची ही रायगड ट्रिप कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.